तहव्वूर राणाला काल भारतामध्ये आणण्यात आलेला आहे. तहव्वूर राणाला अठरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावण्यात आली आहे. तपास यंत्रणेने वीस दिवसांची कोठडी मागितली होती. पटियाला हाऊस न्यायालयाने कोठडी सुनावलेली आहे. काल एनआयए कडून तहव्वूर राणाची चौकशी करण्यात आलेली आहे. तहव्वूर राणाला काल अखेर भारतामध्ये आणण्यात आलेला आहे. त्याच्या प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा झाल्यानंतर लगेच काही अधिकारी त्याला घेऊन भारतामध्ये आलेले आहेत आणि एनआयए कडे आता त्याची कोठडी सोपवलेली आहे. त्याला अठरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावण्यात आलेली आहे. खरं तर वीस दिवसांची कोठडी मागितली होती, मात्र अठरा दिवसांची कोठडी सुनावली.
My colleague uh, Lakshya Dhir, we've been appointed by D L S A uh, because जो accused थे uh, उनके कोई अपने private counsel नहीं थे. So under that authority we were representing him as remand advocates today. Uh, N I A sought uh, twenty days uh, remand, police, sorry, police custody, and the court was pleased to give uh, eighteen days uh, police custody uh, for the investigations. All the medicals uh, will be done uh, on a regular basis, and uh, medical checkup will be done when he is taken into custody and before he is brought to court uh, on the next date.
Sir एक बार हिंदी में बोल दीजिए। सर एक बार हिंदी में बोल दीजिए।
Since he's extradited, since he's extradited, are there any special conditions as far as things are?
एक एक नीचे कर लो यार mic please.
I, uh, the court has forbidden uh, the lawyers to speak about uh, the case and uh, about the accused.
Okay.
So that is an embargo that is there.
Sir एक बार हिंदी में बोल दीजिए।
Uh, N I A ने बीस दिन की पुलिस कस्टडी मांगी थी, कोर्ट ने अठारह दिन की कस्टडी दी है इन्वेस्टिगेशन के लिए और ये डायरेक्ट किया है कि कस्टडी में लेने से पहले और अगली डेट पे प्रोडक्शन से पहले भी कॉम्प्रिहेंसिव मेडिकल टेस्ट होंगे और बीच में जो भी उनकी मेडिकल रिक्वायरमेंट्स हैं उनको ध्यान में रखा।
क्या राणा को अब आने वाले समय में फिजिकली ही पेश किया जाएगा, वी सी के थ्रू ऐसी कोई बात हो?
नहीं, फिजिकली ही पेश किया जाएगा।
सर, एनआईए ने कुछ ऐसा आर्ग्यूमेंट्स दिए हैं कि उसको मुंबई ले जाना पड़ेगा या अलग ले जाना पड़ेगा?
Uh, मैं इस चीज पे कमेंट नहीं कर सकता क्योंकि कोर्ट ने स्ट्रिक्ट डायरेक्शंस दिए हैं कि इस केस के बारे में डिस्कस ना करें।
सर एक बार अपना नाम बोल दीजिए।
मैं मैं अपना नाम खुद भी नहीं बता सकता because that is something that
अच्छा ठीक है सर, ठीक है, thank you sir.
Thank you, thank you so much.
अरे बहुत हो गया सर।
तर तहव्वूर राणाला अखेर भारतामध्ये आणण्यात आलेला आहे आणि त्याला अठरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावण्यात आलेली आहे. एनआयए कडून तहव्वूर राणाची चौकशी सुरू आहे. पुढची कारवाई कशी होते हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तहव्वूर राणाला अठरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि आता तहव्वूर राणा संदर्भात याच अनुषंगाने माहिती पाहतोय. मुंबई हल्ल्याच्या चारशे पाच पानी आरोपपत्रामध्ये तहव्वूर राणाचा उल्लेख आहे. राणा I S I आणि लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी आहे. हल्ल्याच्या मुख्य आरोपी डेव्हिड कोलमन हेडलीला मदत करत असल्याचा राणावरती आरोप आहे. हल्ल्याचं ठिकाण आणि भारतामध्ये आल्यानंतर राहण्याची ठिकाणं सांगून त्याने ही मदत केली आहे. राणा आणि हेडलीवर दहशतवादी कट रचल्याचा आरोप आहे.
मुंबई हल्ल्याचा कट रचण्यात राणाचा मोठा हात असल्याचा आरोप आहे. तर हा दहशतवादी कसा बनला हे पाहतोय. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामधील चिचावणी येथे तहव्वूर राणाचा जन्म झाला. तहव्वूर राणाने वैद्यकशास्त्राचा अभ्यास केला. पाकिस्तानी सैन्यात तो डॉक्टर म्हणून काम करत होता. एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर कॅनडामध्ये वास्तव्यास गेला. दोन हजार एक मध्ये कॅनेडियन नागरिकत्व त्याने मिळवलं. शिकागो येथे इमिग्रेशन आणि ट्रॅव्हल एजन्सी उघडली. तर हेडलीला राणाने या सगळ्या सव्वीस अकराच्या हल्ल्यात साथ दिली होती. तहव्वूर राणाची शिकागोमध्ये हेडलीशी मैत्री झाली. दोघेही जुने मित्र आहेत. भेटीने मैत्री पुन्हा घट्ट झाली. मुंबई हल्ल्यापूर्वी दोन हजार सहा ते दोन हजार आठ पर्यंत हेडलीची अनेकदा हेडलीने भारताला भेट दिली होती. मुंबईमध्ये तहव्वूर राणाच्या ट्रॅव्हल एजन्सीची शाखा होती. राणाच्या फर्मकडून हेडलीला पाच वर्षांच्या बिझनेस व्हिसासाठी मदत मिळाली होती. राणाकडून हेडलीला दहशतवादी हल्ल्यासाठी देखील मदत झाली होती.